नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. या महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून संघर्ष योद्धा सन्माननीय मनोजदादा जरांगे दादा यांनी या राज्यामध्ये एक वज्रमूठ मराठ्यांची केली आणि या मराठा समाजाला न्याय मिळावा म्हणून या मराठा समाजातील जे आरक्षण आहे ते मिळालं गेलं पाहिजे, यासाठी यापूर्वीसुद्धा लाखोंचे अनेक मोर्चे शांततेत पार पडले असताना मात्र देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री यांनी आपणाला या ठिकाणी आरक्षण देणार अशा पद्धतीच्या काय मीडियामधून ज्या बातम्या आम्हाला ऐकायला मिळालेल्या आहेत, बघायला मिळालेल्या आहेत, मी त्यांचा पहिला जाहीर निषेध करतो आणि देवेंद्रजींना एवढंच सांगू इच्छितो, जे काय आज तुमच्या सत्तेचे मराठी आमदार बसले गेलेले आहेत त्यांच्या आडोशाला जाऊन जर तुम्ही या राज्याचं राजकारण करू पाहत असाल आणि मराठ्यांना आरक्षण न देण्याची भूमिका घेत असाल तर ज्या पद्धतीनं ढेकणं चिरडली जातात त्या पद्धतीनं तुमचं सरकार आम्ही चिरडून टाकल्याशिवाय राहणार नाही. म्हणून एक मराठा लाख मराठा. जय हिंद सेनेच्या वतीनं आता आम्ही नुकताच जरांगे दादा यांच्या शिष्टमंडळाला आम्ही निवेदन आणि पाठिंबा जाहीर केलेला आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.